शक्तिपीठ एक्सप्रेसवे, शक्तिपीठ महामार्ग नेमका कुठून कुठे, विरोध का, खर्च किती, महत्वाकांक्षी प्रकल्पाची A to Z माहिती. shaktipeethexpressway, शक्तिपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. शिवाय कोकणात जाताना अनेक मार्ग असताना आता या नवीन मार्गाची आवश्यकता कशासाठी असा प्रश्न केला जातोय. केंद्र आणि राज्य सरकारचा प्रस्तावित असणारा शक्तिपीठ महामार्ग याला आता 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला आहे. कोल्हापूरच्या दसरा चौकातून या महामोर्चाला सुरुवात झाली. कोल्हापूरचे नवे खासदार शाहू छत्रपती आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा हा महामोर्चा निघाला होता. यामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी सहभाग घेतला आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. शिवाय शेतकरी भूमिहीन होईल अशी भीती देखील व्यक्त केली जाते. कोकणात जाताना अनेक मार्ग असताना आता या नवीन मार्गाची आवश्यकता कशासाठी आहे असा प्रश्न केला जातोय. शक्तिपीठ महामार्गाचा खर्च किती? शक्तिपीठ विरोधात 12 जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. कोकणातील बांधा ते Wardha पर्यंत एकूण 805 किलोमीटरचा शक्ती मार्ग आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. कोणत्या देवस्थानांना हा महामार्ग जोडणार? कोल्हापूर, अंबाबाई, तुळजापूर, तुळजाभवानी, नांदेड, माहूरची रेणुका देवी या तीन शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग असणार आहे. परळी वैजनाथ, हिंगोली जिल्ह्यातील औंधा नागनाथ, माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची तुळजाभवानी, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई मंदिर, कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर, सोलापुरातील सिद्धरामेश्वर, अक्कलकोट, गाणगापूर, कारंजा लाड, नृसिंहवाडी, औदुंबर या 12 देवस्थानांना हा महामार्ग जोडणार आहे. महामार्गासाठी किती जमीन लागणार? या महामार्गामुळे 12 जिल्ह्यातील 27,500 एकरांची जमीन हस्तांतरित होणार आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. ठेकेदारांची शक्ती वाढवण्यासाठी गरज नसताना महामार्गाचा घाट घातल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. हा महामार्ग Wardha जिल्ह्यातून सुरू होऊन यवतमाळ, नांदेड, धाराशिव मार्गे सिंधुदुर्ग येथे संपणार आहे. लोकसभा निवडणुकीत बसला फटका. शक्तिपीठ महामार्गात कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार असल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाच्या मुद्द्यांमुळे महायुतीचे अनेक उमेदवार लोकसभेत पडलेले असल्याचं लोकसभेच्या निकालानंतर स्पष्ट झालेले आहेत आणि महायुतीतले नेत्यांनी हे मान्य देखील केले आहे. आता लोकसभा झाली, लोकसभेच्या जागाही गेल्या, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा हा घात होऊ नये यासाठी महायुतीने नेते आता शेतकऱ्यांच्या बाजूने शक्तिपीठ महामार्ग विरोधात उभे असल्याचं सांगत आहेत.
शेतकऱ्यांचा या महामार्गाला आक्षेप का? रस्त्यातील डोंगर पोखरून बोगदे निर्माण केले जाणार. अनेक ठिकाणी भर घालून छोट्या नद्या नाले बुजवले जाणार. शेतकऱ्यांबरोबर पर्यावरणाचाही विध्वंस होणार. सध्याच्या जमिनी या आमच्या जगण्याचे एकमेव साधन आहेत. विशेषतः जमिनी यापूर्वीच गुंठ्यावर आल्या आहेत. आता जमिनी संपादित केल्यास शेतकरी अल्पभूधारक अथवा भूमिहीन होऊ शकतो. काही जमिनी या बारामाही बागायती आहेत, तर काही भविष्यात येणे प्रयोजनाच्या आहेत. विमानतळ, रेल्वे स्थानक, रेल्वे कोच कारखाना, साखर कारखाना, औद्योगिक वसाहतीपासून जवळच्या अंतरावर जमिनी आहेत. त्यामुळे जमिनीचे मूल्य दिवसेंदिवस वाढत आहे. या जमिनी संपादित केल्यास कधीही भरून न येणारे नुकसान होणार आहे.
कसा आहे शक्तिपीठ महामार्ग? शक्तिपीठ महामार्गासाठी राज्य सरकारकडून 86,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. पुढील वर्षी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ प्रस्तावित असून 5 वर्षात काम पूर्ण करण्याचे टार्गेट आहे. नागपूरहून गोव्याला प्रवास करण्यासाठी सध्या बाय रोड 18 तासांचा कालावधी लागतो. मात्र शक्तिपीठ महामार्ग निर्मितीनंतर हे अंतर 8 तासांचे होणार आहे. राज्यातील सर्वात लांब हा सुपर एक्सप्रेसवे असेल. 8,000 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. हा महामार्ग राज्यातील 3 शक्तिपीठांना जोडणार असल्याने या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. राज्यातील Wardha, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असेल. महामार्गावर 26 ठिकाणावर इंटरचेंज असेल. 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असतील.
मित्रांनो, तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.